शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं रायगडावर शक्तीप्रदर्शन, नवनिवडणूक चिन्ह तुतारीचं अनावरण. तर आताच आताच रायगड कसा आठवला, राज ठाकरेंचं टीकास्त्र. तेरा मार्च नंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा होण्याची शक्यता, निवडणूक आयोगाच्या हालचालींना वेग, नियमित बैठकांचं सत्र. पुण्यामध्ये मविआची जाहीर सभा, शरद पवार, आदित्य ठाकरे, नाना पटोले करणार मार्गदर्शन. पुण्यातूनच लोकसभेचं रणशिंग फुंकलं जाणार. मनोज जरांगेंच्या आवाहनानंतर मराठा समाजाचं ठिकठिकाणी रास्ता रोको. जालना, संभाजीनगर, बीडसह नगरमध्ये रास्ता रोको, तर गावोगावी आंदोलन सुरूच राहणार. पुण्यातील कालवा समितीच्या बैठकीला अजितदादा, सुप्रिया सुळे, रोहित पवार एकत्र. अजित पवार उपमुख्यमंत्री म्हणून भेट घेतली, सुळेंची प्रतिक्रिया. उदयनराजेंनी पुन्हा व्यक्त केली लोकसभा लढवण्याची इच्छा. लोकांच्या माध्यमातून सभागृहात जाणं प्रत्येकाचं स्वप्न, राजेंचं वक्तव्य. तर महायुती संधी देणार का याकडे लक्ष. दिल्लीतील शेतकरी आंदोलनाचा बारावा दिवस, एकोणतीस फेब्रुवारीपर्यंत दिल्लीकडे कूच करण्याचा निर्णय स्थगित, सरकारच्या भूमिकेकडे लक्ष.